पिंपळनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिंदे शिवसेनेचा उमेदवारी अर्ज दाखल. आमदार मंजुळा गावितांकडून विजयाचा विश्वास. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिंदे शिवसेनेच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. साक्री तालुक्यातील शिवसेनेचे आमदार मंजुळा गावित यांच्या उपस्थितीत हा उमेदवारी अर्ज भरण्यात आला. महायुतीतील शिंदे गटाने नगराध्यक्ष पदासाठी ललिता गायकवाड यांना उमेदवारी दिली असून त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष तुळशीराम गावित, आमदार मंजुळा गावित यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार मंजुळा गावित यांनी विकास कामांच्या जोरावर जनता शिवसेनेच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास व्यक्त केलाय. पिंपळनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासह वीस नगरसेवक शिवसेनेचे निवडून येतील असा ठाम दावाही त्यांनी यावेळी केलाय. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
निवडणूक आहे, काय नेमकं सांगायला आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताय, कसं पाहता?
आमच्या या पिंपळनेर नगर परिषदेमध्ये गेल्या एकशे दोन वर्ष ही ग्रामपंचायत होती आणि पहिल्यांदाच ही नगर परिषद आम्ही दोन हजार तेवीस मध्ये केलेली आहे. ऐतिहासिक अशी ही नगर परिषद करण्यात आमचा सगळ्यांचा या ठिकाणी प्रयत्न होता आणि सर्वांनी त्यात आम्ही नगर परिषद केली. आणि ठीक आहे ठीक आहे या ठिकाणी आजची ही पहिल्यांदाच ही निवडणूक नगर परिषदेची होते आहे आणि या ठिकाणी महायुतीच्या आम्ही तयारीत होतो. महायुतीत आम्ही लढण्याची आमची पूर्ण तयारी होती, परंतु स्थानिक आमच्या या गावातील काही कार्यकर्त्यांची इच्छा नव्हती म्हणून ते आमच्या युतीत महायुतीत आले नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी आमच्या वीस वार्डांमध्ये आम्ही वीसही नगरसेवकासाठी आम्ही उमेदवारी अर्ज आज भरत आहोत आणि नगर अध्यक्षांचा देखील आम्ही नगर आपला उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी सर्व गावाच्या जनतेच्या सोबत आज आम्ही या ठिकाणी नगरसेवकांचा आणि नगराध्यक्षांचा मोठी रॅली करून या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज भरत आहोत. आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या ठिकाणी दहा वार्डांमध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष सर्वच्या सर्व जागा आमच्या शिवसेनेच्या येतील असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. कारण या ठिकाणी पहिल्यांदाच नगर परिषद झालेली असताना या ठिकाणी आम्हाला आमच्या नेत्यांकडून आणि संबंधित विभागाकडून आम्हाला या ठिकाणी विकास कामासाठी भरपूर असा या ठिकाणी आम्हाला संधी मिळालेली होती आणि या गावात आम्ही भरपूर अशी विकास कामं करून दाखवलेली आहेत. जनतेचा विकासावर विश्वास आहे आणि कामावर विश्वास आहे, प्रगतीवर विश्वास आहे. म्हणून या ठिकाणी सारी जनता ही आमच्या विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्याशी पूर्णपणे शिवसेनेच्या पाठीशी उभी आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला खात्रीने आम्ही सांगतो, नगर अध्यक्ष आमचा शिवसेनेचा असेल आणि वीसही वार्डांमध्ये सगळे नगरसेवक हे आमचे शिवसेनेचेच राहतील.